पद्मावती साडी डेपो, असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
आगामी लोकसभा निवडणूक महायुतीत लढवण्यात येणार असून भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस व शिवसेना हे तिन्ही पक्ष व बारा मित्रपक्ष एक दिलानं व एकत्रितपणे काम करणार असून याबाबतची भूमिका जिल्ह्यातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचविण्यासाठी येत्या चौदा जानेवारी रोजी परभणीत महामेळावा घेण्यात येणार आहे. याबाबतची माहिती आज पत्रकार परिषदेत देण्यात आली. परभणी शहरातल्या पाथरी रोडवरील रेणुका मंगल कार्यालयात चौदा जानेवारी रोजी भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी आणि बारा मित्र पक्षांच्या जिल्ह्यातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा मकर संक्रांतीनिमित्त महामेळावा आयोजित करण्यात आला आहे. याबाबत आज महायुती समन्वय समितीच्या वतीनं पत्रकार परिषद घेऊन ही माहिती देण्यात आली. या पत्रकार परिषदेला आमदार बाबाजानी दुरानी, आमदार मेघना बोर्डीकर, माजी खासदार सुरेश जाधव, माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, माजी आमदार हरिभाऊ लहाने, माजी आमदार मोहन फड, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राजेश विटेकर, भाजपचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे, जिल्हाप्रमुख व्यंकट शिंदे, आनंद भरोसे, भास्कर लंगोटे, सुरेश भुमरे, प्रमोद वाकोडकर, संजय शेळके, राजेश देशमुख, माधव कदम आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
मराठी पत्रकार परिषद मुंबईच्या वतीनं बीड ते माहूर अशी एस एम देशमुख यांच्या नेतृत्वाखाली निघालेले पत्रकार रॅलीचं आज परभणीत पत्रकारांच्या वतीनं जोरदार स्वागत करण्यात आलं. उद्या तेरा जानेवारी रोजी माहूर इथं मराठी पत्रकार परिषदेच्या वतीनं राज्यातील तालुका अध्यक्षांचा मेळावा माहूर इथं होत आहे. या मेळाव्यासाठी बीड ते माहूर अशी एस एम देशमुख यांच्या नेतृत्वाखाली पत्रकार रॅली काढण्यात आली. बीड, वडवणी, देवडी, माजलगाव, पाथरी मार्गे आज ही पत्रकार रॅली परभणीत आली. येथील शासकीय विश्रामगृहात या रॅलीचं पत्रकारांच्या वतीनं ढोल ताशाच्या निनादात स्वागत करण्यात आलं. परभणी जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीनं श्री एस एम देशमुख व त्यांच्यासोबत रॅलीत आलेल्या पंच्याहत्तरहून अधिक पत्रकारांचा सत्कार यावेळी करण्यात आला. यावेळी त्यांच्यासमवेत डिजिटल मीडियाचे कार्याध्यक्ष अनिल वाघमारे, सौ शोभना देशमुख आदींची उपस्थिती होती. जिल्हा पत्रकार संघाच्या वतीनं परिषदेचे राज्य निवडणूक प्रमुख प्राचार्य सुरेश नाईकवाडे, कार्याध्यक्ष प्रभू दिपके, लक्ष्मण मानोलीकर, बंडू बनसोडे, विठ्ठल वडकुते, संगपाल आडागळे, सुधाकर श्रीखंडे, शिवशंकर सोनवणे, पांडुरंग आंबोरे, प्रमोद आंबोरे, मोहम्मद इलियास, लक्ष्मण बागल, रामेश्वर शिंदे, माणिक शिंदे, कांचन कोरडे, मंदार कुलकर्णी, सुनील सुतारे, घनसावंत, दिलीप बनकर, भूषण मोरे, धम्मपाल हनवते, लक्ष्मीकांत जवळेकर, शिवाजी शिराळे, जनार्दन आवरगंड, बाळासाहेब राऊत, सचिन सोनकांबळे, फेरोज पठाण, रवी कनकटे, शमीम पठाण आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
मकर संक्रांतीचा सण दोन दिवसावर आल्यामुळं बाजारपेठेमध्ये महिलांची गूळ, साखर, हळदी कुंकू व वाणाचं साहित्य व मकर संक्रांतीसाठी लागणाऱ्या साहित्याची खरेदी करण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्याचं दिसून आलंय. परभणी शहरातल्या गांधी पार्क व गुजरी बाजार परिसरामध्ये या साहित्य विक्रीची मोठी प्रमाणात दुकानं थाटण्यात आली असून या दुकानांवर महिला वर्गाची मोठी गर्दी झाल्याचं दिसून येतं. दोनच दिवसावर मकर संक्रांतीचा सण आल्यामुळं या ठिकाणी खरेदीला उत्साह आल्याचं दिसून आलं.
गुडघेदुखी, मूळव्याध, शुगर, मुतखडा, वात, दमा, ॲलर्जी या सर्व जुनाट आजारांनी त्रस्त झाला? मग आता बालाजी निसर्गोपचार केंद्रात खात्रीशीर उपचार करा. सर्व जुनाट आजारांपासून निसर्ग उपचार आयुर्वेदाद्वारे मुक्ती मिळवा. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक तीन, स्वामी फोटो स्टुडिओजवळ, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. संपर्क आयुर्वेद विद्या विशारद डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक नव्याण्णव एकवीस एकोणसत्तर दहा शून्य आठ.
हिंदू धर्माचा आराध्य दैवत असलेल्या प्रभू रामचंद्र यांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळा बावीस जानेवारी रोजी दिव्य असा साजरा होत असून हा ऐतिहासिक क्षण आहे. संपूर्ण नागरिकांचं या सोहळ्याकडे लक्ष लागलंय. हा सुवर्णक्षण आयुष्यभर डोळ्यात साठवण्याकरिता सर्वजण प्रयत्नशील आहेत. शाळेतील मुलं व उच्च शिक्षण घेणाऱ्या युवा पिढीला हा क्षण पाहण्याचं भाग्य मिळतंय. यासाठी बावीस जानेवारी रोजी शासकीय व निमशासकीय सार्वजनिक सुट्टी जाहीर करावी अशी मागणी मनसेच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनावर रुपेश देशमुख, श्रीनिवास लाहोटी, अर्जुन टाक, लखन गरुड, श्रीकांत पाटील, तेजस संघई, आशिष जैन, अक्षय टाक, सूर्यकांत मोगल आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
पाथरीच्या शांताबाई नखाते विद्यालयात राष्ट्रमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद जयंती कार्यक्रम नुकताच संपन्न झाला. यावेळी अध्यक्षस्थानी राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला जिल्हाध्यक्षा भावनाताई नखाते यांची उपस्थिती होती. यावेळी मुख्याध्यापक एन ई यादव, प्राचार्य K N Dahale, A R Tengse, Vishnu Bhise आदींची उपस्थिती होती. यावेळी भावनाताई नखाते यांनी राष्ट्रमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांनी युवकांना प्रेरणा देण्याचं महान कार्य केलंय. राष्ट्र उभारणीसाठी युवकांचं योगदान हे अत्यंत महत्त्वाचं असतं. कोणत्याही देशाचं भवितव्य हा त्या देशातील युवा पिढीवरती अवलंबून असतं. म्हणूनच युवकांनी संस्कारक्षम व्हावं असं आवाहन त्यांनी केलं.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा नियोजन समिती सभागृहामध्ये आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या कामासाठी नेमण्यात आलेल्या क्षेत्रीय अधिकारी व क्षेत्रीय पोलीस अधिकारी यांच्यासाठी पहिलं प्रशिक्षण शिबिर संपन्न झालं. यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, अपर जिल्हाधिकारी प्रताप काळे, उपजिल्हाधिकारी निवृत्ती गायकवाड यांनी प्रशिक्षणार्थ्यांना मार्गदर्शन केलं. तर उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, शैलेश लाहोटी, जीवराज दापकर, तहसीलदार दिनेश झांपले, राजेश सरवदे आदींची या शिबिराला प्रमुख उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
वोट फॉर नेशन या अभियानांतर्गत जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली येथील शैलेश कुलकर्णी यांनी चार हजार दोनशे बावन्न किलोमीटरची छत्तीस जिल्ह्यांची संपूर्ण महाराष्ट्र राईड आपल्या बुलेटद्वारे एकट्यानं पूर्ण केली आणि या विक्रमाची इंडिया बुक ऑफ रेकॉर्डनं दखल घेतली. या अभियानांतर्गत महाराष्ट्रातील सर्व छत्तीस जिल्ह्यांची यात्रा शैलेश कुलकर्णी यांनी सोळा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी सुरुवात करून बावीस नोव्हेंबर रोजी म्हणजेच सात दिवसात संपवून हा विश्वविक्रम स्थापित केला आहे. यात त्यांनी सर्व जिल्ह्यांमध्ये लायन्स प्रिन्स क्लबच्या मदतीनं जनजागृती अभियान राबवलं. या अभियानाची सुरुवात परभणी येथून जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी हिरवी झेंडी दाखवून हुतात्मा स्मारक वसमत येथून केली होती. या अभियानासाठी शैलेश कुलकर्णी यांना त्यांचे आईवडील retired D Y S P S M Kulkarni व त्यांचे सासू सासरे, शेतकरी संघटनेचे नेते किशोर जोशी, अपर्णा कुलकर्णी, संपूर्ण परिवार व मित्रपरिवाराचं सहकार्य लाभलं.
नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे विश्वस्त तथा पत्रकार हल्ला कृती समितीचे अध्यक्ष एस एम देशमुख हे माहूर इथं पत्रकार संघाच्या कार्यक्रमासाठी जात असताना पाथरी पत्रकार संघाला त्यांनी धावती भेट दिली. यावेळी मराठी पत्रकार संघ आणि डिजिटल मीडियाच्या वतीनं स्वागताध्यक्ष मुंजाभाऊ टाकळकर यांनी एस एम देशमुख यांना आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा शाल, श्रीफळ, पुष्पहार व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी अनिल वाघमारे, सतीश साळुंके, सुभाष नागलगावकर, दिलीप झाडे, हरीश यादव, सुधीर नागापुरे, रत्नाकर कुलथे आदींची उपस्थिती होती. तर किरण घुमरे, धनंजय आडसकर, श्रीपाद खोत, भास्कर पंडित, आयुब खान, अहमद अन्सारी, विठ्ठल प्रधान, गणेश जत्ती, के डी कदम, उद्धव इंगळे, दत्तराव उफाडे यांची यावेळी उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
ताडकळस येथील कमळाबाई वडकुते माध्यमिक विद्यालयात मा जिजाऊ व स्वामी विवेकानंद जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक महाजन तर प्रमुख पाहुणे म्हणून जाधव, धुमाळ आदींची उपस्थिती होती. सत्यजित आंबुरे, सचिन कदम, मयुरी दळवे, गायत्री लडाळे या विद्यार्थ्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. तर जिजाऊ मासाहेबांच्या वेशभूषेमध्ये कुमारी वैष्णवी आवरगंड, पूजा मोहिते आदीसह अनेक विद्यार्थिनींनी सहभाग नोंदवला.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
ज्ञानसाधना प्रतिष्ठानच्या रायरेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात राष्ट्रमाता जिजाऊ जयंती व स्वामी विवेकानंद जयंती निमित्त कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक किरण सोनटक्के तर प्रमुख पाहुण्या म्हणून प्राध्यापिका शीतल सोनटक्के, आरोही खंदारे, लक्ष्मण खंदारे व सर्व विभागाचे समन्वयक आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमा पूजनानं व दीपप्रज्वलनानं करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येनं विद्यार्थी व पालकांची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
जिजाऊ संस्थान परभणीच्या वतीनं जिजाऊ मंदिर आसोला परिसर वसमत रोड इथं चारशे सव्वीसावा जिजाऊ जन्मोत्सव विविध कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला आहे. यानिमित्त आज शेक हँड फाउंडेशनच्या वतीनं सुरपिंपरी येथील मुक्ता आरबाड या निराधार महिलेला तिचा उदरनिर्वाह चालावा यासाठी घरगुती पिठाची गिरणी देण्यात आली.
यावेळी शेक हँड फाउंडेशनचे माणिकराव आंबोरे, व्यंकटराव शिंदे, डॉक्टर जगन सरकटे, आशिष अंधारे, नारायण भोसले, नरहरी वाघ, सुधाकर कदम, बाळासाहेब यादव, समाधान पगार, सुशील देशमुख, मुंजा शिळवणे, सखाराम रणेर आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
आयुर्वेदाच्या माध्यमातून गोरगरीब जनतेला जीर्ण आजारापासून मुक्त केल्याबद्दल डॉक्टर गोविंद कामटे यांना प्रभावती नगरी आयुर्वेदिक डॉक्टर सेवारत्न पुरस्कार देण्यात आला आहे. राष्ट्रजन फाउंडेशनच्या वतीनं परभणीतील रामकृष्ण नगर भगवा चौक इथं हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. यावेळी सुरेश भुमरे, आकाश लोहट, आशिष वाकोडकर, कमलकिशोर अग्रवाल, पवन निकम, शिवलिंग खापरे, नारायण चट्टे, गोविंद पोंडे, अंबादास वाकोडे, महेश स्वामी, प्रमोद आंबोरे आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
परभणी येथील श्री शिवाजी तंत्रनिकेतनमध्ये राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीनं राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब व स्वामी विवेकानंद यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमात राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब व स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमाचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर शाहीद ठेकिया, राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे कार्यक्रम समन्वयक प्राध्यापक वीरसेन जगताप, प्राध्यापक राहुल काळीकर, प्राध्यापक विजय पाटील, प्राध्यापक वैभव वैद्य, प्राध्यापक सुमित उबाळे, प्राध्यापक विवेक ढवळे, प्राध्यापक संघई, प्राध्यापक राम चव्हाण, प्राध्यापक वर्षा जाधव आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
गंगाखेडपासून जवळच असलेल्या शिवाजीनगर तांडा येथील जिल्हा परिषद प्रशालेत आज गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. मिळालेली पारितोषिकं आणि सत्कारामुळे चिमुकल्या विद्यार्थ्यांसह पालकही भारावल्याचं चित्र या प्रसंगी दिसून आलं. राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्तानं हा उपक्रम घेण्यात आला आहे. यावेळी काँग्रेस तालुका अध्यक्ष तथा सेवा साई सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष गोविंद यादव, नागेश पैठणकर, वर्षा यादव यांची प्रमुख उपस्थिती होती. शाळेचे मुख्याध्यापक शिवराज चव्हाण हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
वीर वारकरी सेवा संघ परभणीच्या वतीनं दिला जाणारा ज्योतिराव फुले शिक्षकरत्न पुरस्कार प्राध्यापक अमोल गौतम यांना आज प्रदान करण्यात आला आहे. हा पुरस्कार गोविंद पोंडे, पवन निकम, शिवलिंग खापरे, अक्षय डहाळे, नितीन जाधव आदींच्या उपस्थितीत देण्यात आला.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्नीथल्ला यांची या पदावर नियुक्ती झाल्यानंतर व काल पहिल्यांदाच ते मुंबई इथं आले असताना त्यांचा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस अनुसूचित जाती विभागाच्या वतीनं प्रदेशाध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांनी बुद्धमूर्ती देऊन सत्कार केला. यावेळी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांची प्रमुख उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्तानं आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या संपर्क कार्यालयात अभिवादन करण्यात आलं. यावेळी सहसंपर्क प्रमुख डॉक्टर विवेक नावंदर, संजय गाडगे, ज्ञानेश्वर पवार, प्रशांत ठाकूर, गौतम भराडे, शुभम हाके, बाबू फुलपगार, शशिकांत शिंदे, प्रताप घाटोळ, अभिजित पानबुडे, विशाल गायकवाड, शिवदास लोखंडे, श्रीराम गरुड, नागोराव मैत्रे, गंगाराम खदारे आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.